एकतर एक मिनिट, मागच्यांना थोडस थोडस सोळा एक मिनिट झाला. Are we ready to roll? सोळा फेब्रुवारी हा माझ्यासाठी एक खूप इमोशनल दिवस असतो. त्याचं कारण असं की आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब यांचा वाढदिवस असतो आणि सोळा फेब्रुवारीला मला अजूनही तो दिवस आठवतो की लीलावती हॉस्पिटल मुंबईमध्ये जिथे आहे त्या दिवशी माझे ज्येष्ठ बंधू आर आर पाटील, आजही मी जेव्हा जेव्हा लीलावती हॉस्पिटलवरून जाते तेव्हा तो क्षण मी आयुष्यभर विसरणार नाही. आबांचे बंधू आणि मी आबांच्या समोर होतो. डॉक्टर सगळे प्रयत्न करत होते. आबांचे बंधू कोलॅप्स झाले, त्यांना मी बसवलं, पाणी दिलं आणि त्यानंतर माझ्या डोळ्यासमोर पुढची पाच मिनिटं ही माझ्या आयुष्यातली खूप अवघड आणि अडचणीची होती. आणि मला असं वाटतं तीन साडेतीन वाजले होते कदाचित तेवढ्यात, तोच मला अजून तो वेळही आठवतोय आणि मी डोळे बंद केले की तो क्षण ते जणू काय काल झाला असं माझ्या डोळ्यासमोर उभं राहतं. आणि आर आर आबाचा हार्टबीट ऐंशीवरनं शून्य आलेली मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेली आहे. त्याच्यामुळे सोळा फेब्रुवारीला तो अनुभव, आबा जेव्हा गेले तेव्हा एकटी मी तिथे उभी होते. वहिनी आणि त्यांची मुलगी त्या मंदिरात गेल्या होत्या. त्यांची फॅमिलीला कळत होतं की हे खूप अडचणीचा काळ आहे, तर त्या दोघी प्रार्थना करत होत्या. आबांचे बंधू कोलॅप्स झाले होते आणि रडत होते ओक्साबोक्शी आणि तिथे मी समोर उभी होते आणि डॉक्टर सगळे प्रयत्न करत होते आणि लीलावतीच्या डॉक्टरांनी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केले आणि आपलं दुर्दैव की आपण त्या दिवशी आबांना वाचू शकलो नाही. आणि तो दिवस आणि आजचा दिवस मी जेव्हा जेव्हा लीलावतीवरनं जाते, किती वेळा गेले तरी आबाची आठवण दरवेळीच आयुष्यात कुठला मोठा प्रश्न आला, संघर्षाची वेळ आली, लीलावतीवरनं जाताना असेल, रोहित दिसला, वहिनी भेटल्यावर एक माणूस आज माझ्या मनात आणि माझ्या आयुष्यात त्यांनी खूप प्रेम दिलं मला, खूप साथ दिली, असे कैलासवासी आर आर पाटील यांचं जे योगदान, प्रेम, नातं हे माझ्याकडून आयुष्यभर मी विसरणार नाही. माझा एक हक्काचा मोठा भाऊ हा मी कॅन्सरला घालवला, पण ती लढाई कॅन्सरच्या विरोधातली आज त्यांचं कुटुंब आणि मी मिळून जेवढ्या लोकांना वाचवता येईल, सेवा करता येईल, आम्ही एकत्र त्याच्यात काम करतो. आणि आज मला अभिमान वाटतो की ज्या आमच्या सुमन वहिनी कधी त्या पुढे कधीही आल्या नव्हत्या, त्या आबांच्या राजकारणातही नव्हत्या, अतिशय एक सुसंस्कृत अशा आमच्या वहिनी त्या एवढा मोठा प्रश्न आल्यानंतर एवढं त्यांच्यावर दुःख कोसळलं तरी राज्याच्या सेवेसाठी त्या बाहेर आल्या. अतिशय उत्कृष्ट आमदार म्हणून सुमन वहिनींनी जे काम केलं त्याबद्दल खरंच वहिनींचं कितीही कौतुक केलं तरी कमीच आहे. त्यामुळे सुमन वहिनी आमच्यासाठी एक आदर्श आहे. आणि आता ज्या पद्धतीने रोहित काम करतोय म्हणजे जणू काय आबा पुन्हा एकदा रोहितच्या रूपाने आम्हाला दिसतात, ही आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. पण आबाची आठवण, आबाचं असणं, ती पोकळी ही कोणीही भरून काढू शकणार
राज्यसभेची निवडणूक होती, आपला एक खासदार कमी झाला याची खंत आहे?
नाही. नाही हो, आयुष्यात सगळ्या गोष्टी हिशोबाने करायच्या नसतात, काही गोष्टी दिलसे आणि जबाबदारीने करत असतात. सगळ्यात जर हिशोब झाला तर आयुष्य फक्त गणित होऊन राहील. पण एका गोष्टीचं वाईट महाराष्ट्रासाठी आणि आपल्या सगळ्यांसाठीच वाटतं की वंदनाताई या अतिशय कर्तृत्ववान खासदार आहेत. त्यांचा पार्लमेंटरी परफॉर्मन्स हा फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाही, पण राज्यात आणि देशात तुम्ही पार्लमेंटमध्ये कोणालाही विचारा की राज्यसभेत सगळ्यात हाय परफॉर्मिंग खासदार कोण आहेत, तर त्या फौजियाताई आणि वंदनाताई आहेत. हे मी म्हणत नाहीये, देशाचे व्हाईस प्रेसिडेंट हेही ते कबूल करतात आणि त्यांनी त्यांच्या त्या सीटवरनं बसून सांगितलेलं आहे की वंदनाताई आणि फौजियाताई या दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार आहेत, त्या आउटस्टँडिंग परफॉर्मन्स आहे, हे व्हाईस प्रेसिडेंट म्हणतात.
चिन्हाबाबत सुप्रीम कोर्टामध्ये लढाई सुरू आहे, तर दुसरीकडे आता बारामतीमध्ये देखील पवार कुटुंबात लढाई सुरू आहे.
मला नाही,
लोकसभेचा लोकसभेचा उमेदवार लवकरच जाहीर होणार आहे अजित पवार गटाचा.
ते मला काही माहिती नाही. माझी लढाई वैयक्तिक कोणाशी नाही आहे, माझी एक वैचारिक लढाई आहे. आणि जो कोणी, ही लोकशाही आहे, लोकशाहीत कोणीतरी त्यांच्या विचाराचं लढलंच पाहिजे, त्याच्यात गैर काय?
ताई, काल उज्ज्वल उज्ज्वल निकमांनी स्टेटमेंट केलं की घटनाबाह्य अं, कालच्या हे झालेलं आहे, तर त्याच्यावर तुमचं काय मत?
मला माहितीच आहे, आम्ही पहिल्यापासून म्हणतोय की जो झालेला आहे तुम्ही विचार करा. तुमचे वडील आहेत ना, तुमचं घर कोणाच्या नावावर आहे? तुमच्या वडिलांच्या नावावर आहे ना, मग वडिलांना घरातून बाहेर काढाल का? अहो, आम्ही मर्यादा पुरुषोत्तम रामाचे संस्कार घेऊन मोठं झालेलो आहोत. मर्यादा पुरुषोत्तम रामानी वडिलांसाठी चौदा वर्षाचा वनवास आणि धाकट्या भावांनी मोठ्या भावासाठी सगळा त्याग केलेला आहे, त्या मर्यादा पुरुषोत्तम रामाचे संस्कार आमच्यावर झालेले आहेत. त्याच्यामुळे सगळ्या ज्येष्ठांचा मान सन्मान करणं हे आमच्यावर झालेले संस्कार आहेत. अहो, माझ्या आई वडिलांचं लग्न पण रामाच्या इथल्याच मंदिरात झालेलं आहे.
राष्ट्रवादीच्या कार्यावर आपण हक्क दाखवणार
कार्यालयाचं उद्घाटन केलंय, काय नेमका भावना आहे? तर आधीपासूनच दोन कार्यालय होती, पण ते त्या गटाकडे गेलेले आहेत. आज कशा पद्धतीने उत्साह कार्यकर्त्यांमध्ये दिसतोय?
उत्साह असं नाही हो, आम्ही जनसेवेसाठी आणि लोकांची सेवा करण्यासाठी राजकारणात आलेलो आहोत. त्याच्यामुळे लोकांची सेवा करण्यासाठी ही लोकांची वास्तू आहे, ऑफिस नाही. हे प्रत्येक महिलेचं माहेर आहे आणि प्रत्येक भावाचं हक्काचं घर आहे. बारामतीतल्या सगळ्या समस्त मायबाप जनतेला हक्काची वास्तू कुठली असेल तर हे ऑफिस असेल. त्यांनी हक्काने इथे यावं, सुखदुःखाच्या गोष्टी कराव्या, त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रांजळ प्रयत्न आमच्याकडून होईल. पण ही जागा अशीच असली पाहिजे, ही वास्तू. तुम्ही लोकेशन त्याचं बघा आणि इतकं अप्रतिम ऑफिस आहे. म्हणजे ह्याच्यात आदरणीय पवार साहेबांचं सहा दशकाचं जे बारामतीचं नातं साहेबांची आणि साहेबांचं नातं बारामतीशी, ते या वास्तूमध्ये आल्यावर ती जी एनर्जी आहे ती इतकी छान आहे. म्हणजे माझ्या लहानपणापासून बारामतीच्या ज्या सुंदर आठवणी आहेत त्या या वास्तूमध्ये आल्यावर मला जाणवल्या.
काही नार्वेकरांनी दोघांना अं, समान अं, हे केलेलं आहे, तर तुम्ही राष्ट्रवादीच्या जेवढं बारामतीचं कार्य आहे, त्याच्यावर हक्क दाखवणार आहे का?
मी मी तुम्हाला सांगू, माझा स्वभावच नाही हक्क दाखवायचा. हक्क दाखवण्यात काय मजा आहे, लोकांचं प्रेम मिळवण्यात जास्त मजा असते.
ताई, जिरायत भागातील पाण्याचा प्रश्न अजून सुटलेला नाही.
महाराज मार
आपण देखील जिरायत भागातील शेतकऱ्यांशी किंवा नागरिकांशी चर्चा केली, भेटलाय त्यांना.
मी दोन दिवसापूर्वी पण जाऊन आले त्या भागामध्ये आणि मी दर सोमवारी त्यांचा रिव्ह्यू इरिगेशन खात्याबरोबर घेते. तिथले सगळे जे स्थानिक लोक आहेत आणि प्रशासन आणि मी, आम्ही रेग्युलर त्याचा फॉलोअप करतो आणि त्या डिपार्टमेंटचे मंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री या दोघांनीही मी कॉन्टॅक्ट केलेलं आहे. मी माननीय अजितदादा पालकमंत्री म्हणून कॉन्टॅक्ट केलं आणि देवेंद्र फडणवीसजी त्यांच्याकडे हे इरिगेशनचं डिपार्टमेंट आहे म्हणून त्यांच्या दोघांच्या ऑफिसमध्ये मी अनेक वेळा स्वतः याचा फॉलोअप केला आहे. आणि माननीय देवेंद्रजींचेही मी मनपूर्वक आभार मानते की जेव्हा जेव्हा मी देवेंद्रजींना फोन करते त्यांचा अतिशय चांगल्या पद्धतीने फोन येतो आणि त्यांनी मला शब्द दिलेला आहे की ते पालकमंत्र्यांशी बोलून त्याच्यातून मार्ग काढतील. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा एक मिनिट, तुम्हाला
राज्य मागासवर्ग
काही आपण सभा घेणार आहे का बारामतीत आता?
घाई आहे का? घेऊ ना, घेऊ ना, सभा घेऊ ना, घाई काय आहे?
ताई, प- पवार कुटुंबामध्ये विकासाच्या संदर्भात श्रेयवादावरून लढाई सुरू आहे. आता लवकरच बारामतीतले विविध उद्घाटनाचा कार्यक्रम देखील आखला गेलेला आहे. काय काय सांगा?
हो, माझ्या खिशातून पैसे देत नाही हो मी. ते सर्वसामान्य मायबाप जनतेने मला खासदार केलं आणि त्यामुळे जो तो निधी येतो केंद्र किंवा महाराष्ट्र सरकारकडून तो सरकारचा निधी असतो आणि आमची नैतिक जबाबदारी असते की लोकांच्या सेवेसाठी तो वापरावा.
ताई, आता तुम्ही सांगितलं की पाणी टंचाईसाठी अं, निवारणासाठी.
फडणवीसांशी बोलताय तुम्ही आणि
नाही नाही, मी दोघांची, मी दादांनाही फोन केला आणि फडणवीसांनाही फोन केला. मला फडणवीसांचा लगेच उलटा फोन आला आणि त्याच्यामुळे ते म्हणाले की ते दादांशी बोलून मार्ग काढतील.
राज्य मागासवर्ग आयोगानं मुख्यमंत्र्यांना आता अहवाल दिलेला आहे आणि मुख्यमंत्री असं म्हणतायत की येत्या दोन दिवसामध्ये म्हणजे वीस आणि एकवीस तारखेला अधिवेशन आहे, मराठा समाजाच्या दृष्टीनं चांगला निर्णय घेतला जाईल. काय?
मला मी त्याही रिपोर्ट वाचलेला नाही, त्याच्यामुळे मला त्याच्यावर बोलणं हे योग्य वाटत नाही. पण एक गोष्ट नक्की मी सांगेन की जरांगे पाटलांची तब्येत तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवरनं दिसते की ती खालावते. त्याच्यामुळे या असंवेदनशील ट्रिपल इंजिन खोके सरकारला मी विनंती करीन की जरांगे पाटलांशी तातडीने चर्चा करावी. मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या ज्या आरक्षणाच्या मागण्या आहेत त्याचा अतिशय गांभीर्याने या सरकारने विचार करावा आणि त्याच्यातून मार्ग काढावा. जो कोणी सरकारमध्ये आत्ता आहे त्यांनी जर आरक्षणाचे प्रश्न सोडवण्यासाठी जर प्रयत्न केले तर आम्ही पूर्ण ताकदीने त्या सरकारच्या बरोबर उभं राहू.